मला स्वामी खूप, माझे स्वामी खूप चांगले आहे. I love you Swami.
स्वामींशिवाय आता आमचं जीवनच नाहीये.
स्वामी म्हणजे कणाकणात आपल्याला अनुभूती येणारा एक आधार असतो.
त्या दर्शनाने मला शांती मिळते. मी जेव्हा जेव्हा अडचणीत असेल तेव्हा तेव्हा मी त्यांना आठवण होते मला त्यांची.
स्वामी सेवा करायची सर्व संत देतात, हेच आमच्यासाठी मोठं होत आहे.
स्वामींबद्दल प्रचिती तर खूप आलेली, अनुभव आलाय खूप सगळ्याच गोष्टीत. फक्त आवाज दिला, कायम ते पाठीशी उभे राहिले.
स्वामी बोलत गपचूप माझ्या देवळात ये, म्हणून मी लाल रांगेत परत उभी राहिली आहे.
दोन क्लासमध्ये वेळ होता तर तो कुठे घालवायचा म्हणून आम्ही मठात यायचो.
खूप सुंदर कृपा आहे त्यांची आपल्यावरती. आपण उपासना करायला पाहिजे. ते काहीच मागत नाहीत, फक्त नामस्मरण नामस्मरण.
दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या अं, गाण्यानेच होते, जसं निशंक होई रे मना.
श्री स्वामी समर्थ एवढं जरी बोललं तरी पण आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये एक प्रचंड असं एक शक्ती येते.
मुंबईतील प्रसिद्ध अशा दादरच्या स्वामी समर्थ मठात गुरुपौर्णिमा असल्याने स्वामी भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्य परंपरा आणि गुरूंच्या प्रती आदराचा दिवस आहे. स्वामींच्या मठात भाविक आपल्या गुरूंच्या दर्शनासाठी आणि त्यांची मनोभावे पूजा करून आशीर्वाद घेण्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित होते.
माझ्यासाठी स्वामी खूप म्हणजे खूप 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 महाराजांसारखे आहे. जेव्हा मी पहिल्यांदा आलेली इकडे, आई मला मला माहिती आहे, वन इयर अगो जेव्हा मला स्वामींनी एक स्पर्श दिला, मला खूप आवडले होते. त्यांचा स- स्पर्श मला एकदम असं वाटलं की मी काय बोलावं. आज गुढीपौर्णिमाच्या दिवशी मला खूप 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 एकदम वेन्स खडे होतात आहे. मला खूप चांगलं वाटत आहे. मला स्वामी, मी अक्कलकोटला त्यांनी बोलवलं होतं. असं बोलतात की अक्कलकोटला स्वामी बोलवतात. त्यांनी मला बोलवलं. एका वर्षामध्ये त्यांनी मला खूप चांगल्यापैकी एक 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 स्टेप दिला की हे करावं, तसं करावं. मला स्वामी खूप, माझे स्वामी खूप चांगले आहे. I love you Swami. मी एक अ, स्वामीबद्दल खूप मनापासून आभार आहे आज की मला एक ऑपॉर्च्युनिटी भेटलंय बोलण्यासाठी. मी खूप घाबरट मुलगी आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी बोलते ते पण असं व्लॉगमध्ये. Thank you so much for you sir की मला बोलण्यासाठी आणि नथिंग म्हणजे I love you स्वामी हेच बोला हेच बोलायचं होतं.
स्वामींबद्दल भक्ती तर खूप आधीपासूनच आहे, कारण मी दादरमध्येच राहते. माझ्या मुलीचं नाव पण मी श्रियानीच ठेवलंय स्वामींवरनं, कारण अं, तिचाच प्र त्यांचाच प्रसाद येतो. त्याच्यामुळे माझी स्वामींवर अत्यंत श्रद्धा आहे. मी आत्ता आले ऑस्ट्रेलियाहून, त्याच्यामुळे आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुवार आहे, म्हणजे मग आज स्वामींचं दर्शन तर झालंच पाहिजे, म्हणून मी आज आले स्वामींच्या दर्शनासाठी.
स्वामींचा आणि आमचा कित्येक वर्षाचा, म्हणजे स्वामी आमच्या पाठीशी तर कधीपासून आहेतच, पण त्याची प्रचु प्रचिती पावलोपावली यायला लागली आणि आता तर अनेक स्वामी भक्तांना याचे अनुभव यायला लागले आहेत. आता आमचा अनुभव म्हणाल तर अं, अं, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला स्वामी अं, छोट्या मोठ्या प्रसंगात नुसती हाक जरी मारली, कधी कधी तर हाकेच्या आधीच धावून येतात. इतकं स्वामींचं आमच्यावर हे आहे. त्यामुळे स्वामींशिवाय आता आमचं जीवनच नाहीये.
श्री स्वामी समर्थ. अं, मी स- आले होती ऍक्च्युली रांग बघून परत घरी जायला, पण असं वाटलं का नको घरी जायला म्हणून, का का स्वामीचे दर्शन घेतल्याशिवाय तरी घरी जाता येणारच नाही. त्यांचा टीव्हीवर फोटो बघूनच वाटलं का नाही, स्वामी बोलत गपचूप माझ्या देवळात ये, म्हणून मी ला- रांगेत परत उभी राहिली आहे. आणि त्यांची प्रचिती बोलले तर दरवेळी दर वे- दर वेळे काय दर मिनिटाला असते, म्हणून स्वामींना सोडून बिना त्यांचे दर्शन घेऊन घरी जाणं शक्य नाहीये. आज गुरुपौर्णिमेच्या दिवसानी अं, सगळ्यांना गुरुपौर्णिमेची हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी स्वामी भक्त व्हावं, स्वामी सेवा करावी, स्वतःचे दुःख कमी करून घ्यावेत.
लहानपणापासून ना माझा विश्वास गणपती आणि ह्यांच्यावर होता, पण एकदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गुरु गुरुवार होता आणि मी सहज अं, खूप शिवाजी पार्कवर आली तर गर्दी होती आणि म्हणून सहज पाय ना स्वामींच्या मठाकडे वळले आणि त्या दिवशी ना एकदम मनाला म्हणजे स्वामींचं दर्शन घेतल्यावर एकदम मनाला समाधान आणि एक त्यांचा हात पाठीशी आहे असं वाटत राहिलं. आणि त्या दिवसापासून मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान मी गुरुवारपासून स्वामींच्या मठाकडे दर गुरुवारी येते आणि खरोखर ते माझ्या पाठीशी आहेत असं मला सतत जाणवतं. आणि मी कधीही गुरुपौर्णिमा, स्वामी गुरुपौर्णिमा, दत्तजयंती त्या दिवशी मठात आल्याशिवाय राहत नाही. दुसरे कुठेही गेले तरी दादरच्या मठात जी मनाला शांती मिळते आणि त्यांचं नुसतं दर्शन घेतलं तरी जे समाधान मिळतं ते मला वाटतं सगळ्याच भाविकांचं असणार. जय स्वामी.
माझ्या आयुष्यात अगदी मी कॉलेजला असल्यापासून दादरला अ, माझं कॉलेज होतं, त्याच्यामुळे आधीपासून मी मठात यायची. मग एका मैत्रिणीमुळे ती सुरुवात झालेली की अ, दोन क्लासमध्ये वेळ होता तर तो कुठे घालवायचा म्हणून आम्ही मठात यायचो. पण तेव्हापासून जी अ, स्वामींची अ, भक्ती करण्याची जी ओढ लागली तर प्रत्येक अ, प्रत्येकाच्या आयुष्यात काही सुख दुःख येतात, पण माझ्या आयुष्यात जसे आले तसे प्रत्येक वेळी स्वामींचं नाव घेतलं आणि अगदी शेवटच्या क्षणी वाटायचं की आता आपलं काही अ, खरं नाही, असं पण काही क्षण आले, पण शेवटच्या क्षणी स्वामींनी त्याच्यातनं तारलेलं आहे. आणि म्हणजे प्रत्येकाने तो अनुभव घ्यावा असं मला वाटतं. देवावर विश्वास ठेवा. आणि स्पेशली स्वामींची मी खूप फॅन आहे म्हटलं तरी चालेल, की एकदम अ, म्हणजे सगळे आहेत. आज माझ्या आयुष्यात आई वडील नाहीत, पण स्वामीच माझे आई आणि वडील आहेत.
स्वामी माझ्याकडे आले दोन हजार चौदा मध्ये.
अं, एका मी मठात आले होते दर्शनाला नेहमीसारखे, तर अं, अवधूत नावाचे एक गृहस्थ होते, तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या ऑफिसमध्ये ये आणि चरित्रामृत घेऊन जा म्हणून. आणि तेव्हा मी सात महिन्याची प्रेग्नंट होते माझ्या मोठ्या मुलाच्या वेळेला. आणि अचानक ते असे उंच धिप्पाड वगैरे गोरे अगदी स्वामींसारखेच होते सेम. त्यांचं माहीमला ऑफिस आहे, आता ते नाही आहे ह्याच्यामध्ये. तेव्हापासून मी जी उपासना करायला लागले ती आत्तापर्यंत खूप मोठी शक्ती आहे स्वामी म्हणजे, की आपण अं, नाही सांगू शकत काय. आणि खूप अडीअडचणींमध्ये स्वामींनी प्रत्येक वेळेला मला ह्याच्यातून बाहेर काढलेलं आहे, मला, माझ्या लहान मुलांना, दोघांनाही, आई वडिलांना, सगळ्यांना. खूप सुंदर कृपा आहे त्यांची आपल्यावरती. आपण उपासना करायला पाहिजे, ते काहीच मागत नाहीत, फक्त नामस्मरण नामस्मरण करत राहायचं. त्यांना काही कशाचीच गरज नसते. आपण काही, आपण कोण देणार आहे, आपण कोणीच नाही आहोत काही देणार आहे. आपण फक्त जेवढं नामस्मरण करू तेवढं ते आपल्या पाठीशी उभे राहतात. खूप सुंदर आहे, सगळ्यांनी करावं, त्यांचं मनापासून करावं. आणि आणि घरी बसून जरी केलं, त्यांचं असं सुद्धा नाहीये की मठात या, दर्शन घ्या, नेहमीच मला येऊन भेटा, नाही. तुम्ही घरी जरी उपासना केलीत ना तरी ते तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतात.
स्वामींचे अनुभव तसे मी काही आजतागायत मला हे नाही झालेत, म्हणजे गुरु आहेत माहिती, अधिष्ठान आहे माहिती, पण त्यांच्याकडे गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळते. आणि आमच्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या गाण्यानेच होते, जसं निशंक होई रे मना, ती एक मनाला प्रसन्नता मिळते आणि वेगळीच अनुभव प्राप्ती मिळते, मनाला शांती मिळते, एक प्रकारचा ठेराव मिळतो स्वामींचं दर्शन घेतल्यावर.
मी अ, गेले वर्षभर इथे अ, स्वामींच्या मठात येते दादरला. अ, श्री स्वामींचा अ, मला मला स्वा- श्री स्वामींची प्रचिती जी आलेली आहे ती खूप खूपच अतिशय सुंदर आहे. अ, मी दर गुरुवारी न चुकता या मठात येते आणि अ, खूप अ, म्हणजे अगदी मला खूप अ, छान वाटतं इथे, एक मनाची शांती होते इथे आल्यावर, अ, देवळात आल्यावर. आणि अ, स्वामींचे अ, कृपा अ, माझ्यावर, माझ्या परिवारावर अ, आहे आणि कायम राहो ही स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि अ, सगळं अ, म्हणजे आपण जे जे सगळेजण आहोत या अ, जगामध्ये, या दु- दुनियेमध्ये जे सगळे आहेत त्यांच्यावर स्वामींची कृपा कायम राहो ही माझी अ, मनापूर मनापासून अ, हे आहे, अ, इच्छा आहे. अ, जय श्री स्वामी समर्थ.
आम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहोत. आतापर्यंत आमच्या काही अडचणी असेल, काही घरातले प्रॉब्लेम असतील तरी त्या सर्वांना आमच्या पाठी असतात. काही असेल तर त्याला मार्ग दाखवतात आणि आतापर्यंत आमच्या घरात सर्वांचं चांगलं चालू आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ एवढं जरी बोललं तरी पण आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये एक प्रचंड असं एक शक्ती येते.
आणि अं, समोर किती मोठं स- संकट असलं किंवा कुठलाही त्रास असेल, स्वामी समर्थाचं नाव घेतलं की ते संकट आणि ते ते प्रॉब्लेम ऑटोमॅटिक गायब होत. जय श्री स्वामी समर्थ.
स्वामींबद्दल फक्त ऐकून होते, पण जेव्हापासून मी स्वामी मार्गात आले तेव्हापासून मला खूप छान प्रचिती आली. माझं घर किती वर्ष होत नव्हतं, पण जेव्हापासून मी स्वामींच्या सानिध्यात आले तेव्हापासून मला मार्ग सापडत गेले आणि माझं स्वतःचं असं मोठं घर झालं, जे मी माझी इच्छा होती खूप वर्षापासूनची. त्यामुळे मी सर्वांना सांगेन की स- सर्वांनी स्वामी मार्गात या. स्वामी खूप आपल्याला देतात, भरभरून देतात, जर आपण स्वामींचं अं, स्वामींच्या मार्गात आलो तर.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही पनवेलवरून इकडे येतोय आणि हा जो क्षण आहे खूप म्हणजे ह्याची आतुरता असते आम्हाला.
स्वामींबद्दल काय बोलायचं, मी तर सांगते सगळ्यांना स्वामी आहेत आणि आज तर गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी येस स्वामींचं अस्तित्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज मी स्वामींच्या समोर नतमस्तक होऊन सांगेन की स्वामी सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांचं कल्याण करा, सगळ्यांचं रक्षण करा आणि सगळ्यांना चांगली बुद्धी द्या.
स्वामींविषयी मी जितकं सांगेन तितकं अ, कमीच आहे, पण आज स्वामी भक्तीमुळे मी खूप पुढे आले. विश्वास नाही होत आहे की मी इथपर्यंत कशी पोचले आणि त्यांचीच कृपा आहे माझ्यावरती की मी त्यांच्यापर्यंत इथपर्यंत आले. आज माझं सात दिवसाचं पारायण संपलं, पण त्या पारायणमध्ये मला इतका समाधान मिळालंय की मला खूप समाधानी वाटतंय मला. आणि स्वामींनी असे असे चमत्कार केलेत माझ्या आयुष्यामध्ये की मी ते सांगू शकत नाहीये. माझी आई, माझा बाप, माझं सर्वस्व माझे स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज हजारो भाविकांचे सद्गुरू आहेत. भाविक सद्गुरूंची सेवा करून त्यांची कृपादृष्टी, शुभाशीर्वाद घेतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभय वचन आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी, हा दृढ विश्वास स्वामी भक्तांमध्ये आहे.
आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचं दर्शन घेताना खूप आनंद होतोय. आपण पाहत असाल या दादरच्या मठामध्ये जी असलेली रांग आहे ते सांगून जाते की स्वामींची जी प्रचिती आहे ती प्रत्येकाला अनुभवायला मिळते. मलाही असे अनेक अनुभव आहेत की अनेक समस्यांच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये स्वामींचं स्मरण केलंय आणि त्या अडचणीतून एकदम सहजपणे मी माझं आयुष्य पार पाडलेलं आहे. त्यामुळे स्वामींवरची भक्ती दिवसानुदिवस द्विगुणित होत जाते आणि नुसतं स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी ज्या वेळेलाही माझे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील जे अडचणीत होते त्यांच्यासाठी ज्या ज्या वेळेला मागणी केली आहे त्यांना अडचणीतून बाहेर काढण्याची. त्यावेळेला त्या मित्रांनाही अनुभव आला आहे की माझ्या प्रार्थनेमुळे किंवा मित्रांच्या प्रार्थनेमुळे त्यांना स्वामींचा स्वामींची स्वामींची अनुभूती आलेली आहे. आणि माझ्या घरामध्येच मला एक चांगलं उदाहरण आहे. माझ्या लहान बहिणीला कॅन्सर गेल्या वर्षीच, म्हणजे ह्याच पिरियडमध्ये गुरुपौर्णिमेच्या नंतरच निदान कॅन्सरचं झालं. स्वामींकडे आलो, स्वामींकडे रडलो, स्वामींकडे प्रार्थना केली. चौथा स्टेजचा कॅन्सर सांगितला होता. स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर माझ्या बहिणीचे आज मी रिपोर्ट केलेत आता मागच्या महिन्यामध्ये नव्याण्णव टक्के फरक पडलेला आहे. आणि नव्याण्णव टक्के फरक इतका चांगला आहे की आज ती एवढी चांगली आहे, तिची तब्येत चांगली आहे स्वामींच्या कृपेमुळे. त्यामुळे स्वामींवरची जी भक्ती आहे ती दिवसेंदिवस अशीच त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे वाढत चालली आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा अनुभव खूप वेगळा आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे आत्ता सध्याचीच गोष्ट आहे, कारण की माझ्या पप्पांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला, पण आम्हाला इतकं त्यांनी वाचवलंय की फोर्टी एट आवर्सच्या आत त्यांना इंजेक्शन द्यायचं असतं, पण आम्हाला ते कळालं आणि मग मी त्यांना तिथे इलाज करून त्यांची खूप परिस्थिती आता खूप चांगली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने ते खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. नाहीतर लोक लिटरली पॅरालाइज होऊन जातात, पण त्यांची परिस्थिती सद- स्वामींच्या कृपेने खूप पावली. आणि अक्कलकोटचं आत्ताच आमचं यावर्षी दर्शन झालं, त्यामुळे त्यांच्यावरती खूप स्वामींची कृपा आहे. स्वामींमुळे खूप चांगली कंडिशन आहे माझ्या परिवाराची. श्री स्वामी समर्थ.
साधारण पंधरा दिवसापूर्वी गावी गेलेलो आणि तिथे म्हणजे शनिवारी शुक्रवारी रात्री गेलो, शनिवारी सकाळी उतरलो, रविवारी निघायचं होतं आणि गावाला जरा फेरफटका करून आल्यानंतर पोटात दुखायला लागलं भयंकर आणि जे पुढे जुलाब सुरू झालं सुरू झाले ते जवळजवळ पंचवीस तीस continue back to back back to back जुलाब आणि निघायचं होतं मुंबईला. मग करायचं काय, सरते शेवटी स्वामींचा धावा केला आणि खरंच त्याच्यानंतर मला ऑन the way एकदा आणि त्याच्यानंतर मुंबईत आल्यानंतर जे बॅक टू बॅक पंचवीस तीस तीस पस्तीस जुलाब झालेले, फक्त स्वामींचं नाव घेतलं आणि त्यांचा धावा केला. काय माहीत नाही स्वामींची काय लीला आहे, मला त्या ह्याच्यामधून स्वामींनी अलगद बाहेर काढलं. बरेचसे असे अनुभव आहेत, पण मला असं वाटतं की स्वामींना फक्त हाक मारा, ते लगेच धावत येतात तुमच्या मदतीला. स्वामी समर्थ.
स्वामींचा अनुभव तर मला खूप आहे. मी जेव्हापासून जाते तिथपासनं जसं काही सांगेन त्याप्रमाणे प्रत्यय आलेला आहे. म्हणजे आधी कागद लिहायची, आता जप करते. जेव्हा जमेल तेव्हा येते, पण स्वामी कायम पाठीशी उभे असतात. त्यांचं जे वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. माझ्या मुलांना सुद्धा वेळोवेळी कितीतरी वेळा मी त्यांना बोलले, स्वामींनी ती सगळ्या गोष्टी माझ्या पदरात टाकलेल्या आहेत. त्यामुळे स्वामींची लीला आघात आहे, स्वामींचा महिमाच आघात आहे.
श्री स्वामी समर्थ.
मी अकरा गुरुवार केले. माझ्या मैत्रिणीला खूप अनुभव आला, त्यामुळे मी केले. मला असं भरून येते. आज माझा शेवटचा गुरुवार आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळे मी स्वामींना आज अ, गुरुपौर्णिमा निमित्त अ, दर्शन घेण्यासाठी आली आहे. स्वामींचं करा खूप आहे स्वामींचं.
स्वामींकडे आल्यापासून म्हणजे जे घरामध्ये जे निगेटिव्ह होती ना, निगेटिव्हिटी, ती थोडी पॉझिटिव्हिटी झाल्यासारखी वाटते. घरात वातावरण एकदम फ्रेश वाटते. सकाळी तारक मंत्र लावतो आम्ही उठून, त्यापासून असे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन वाटतात. आणि तारक मंत्रामुळे खूप म्हणजे आई पण आजारी होती, तिला तारक मंत्र दिल्यामुळे ती पण तिच्या पण तब्येतीत खूप सुधारणा आहे.
स्वामींची कृपा तुम्ही बघू शकता, किती त्यांचा मोठा इथे जनसागर उमटलेला आहे आज गुरुपौर्णिमा निमित्त दर्शन घ्यायला. स्वामींची कृपा सगळ्यांवरती अशीच राहू दे. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी सगळ्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर लाभू दे, हीच स्वामी चरणी प्रार्थना.
जेव्हा जेव्हा संकट आली आहे तेव्हा स्वामींनी मला नेहमी नेहमी साथ दिलेली आहे, आशीर्वाद दिला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि महिन्यातून एखाद रविवार हा मी येतेच स्वामींच्या दर्शनाला, त्याशिवाय मनशांती मिळत नाही. आणि नेहमी त्यांचं तारक मंत्र, पोथी याचं मार्गदर्शन त्यांनीच केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आलं की बरं होते, दर्शन मिळते. रांगे रांगेमध्ये मग लवकर दर्शन मिळते, काय त्रास होत नाही, व्यवस्थित श्रद्धेने आम्ही येतो. आज जरा लवकर झालं, दर दर गुरुवारी मी इथे येतो. हे माझे मित्र आहेत विद्याधर मोहिते, त्यांचे मिसेस आहे, इथे राहतात ते. मला आठवणी येतो आम्ही. स्वामींची खूप कृपा आहे, खूप मला प्रत्यय आला आहे. अडलेली कामं झाली आहेत माझी, सगळं व्यवस्थित.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे व गुरुवार असल्यामुळे स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे व या अफाट लाईन असल्यामुळे स्वामींचं दर्शन व्यवस्थित, ही स्वामी चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्यासोबत नेहमी असतात, त्याची प्रचिती आपल्याला प्रत्येक वेळेला येते. आपलं कुठलंही काम होत नसेल, आपण अ, त्यांची भक्ती नित्यनेमाने केली किंवा त्यां त्यां- त्यांना काही सांगितलं तर आपलं आपल्यासोबत ते नेहमी असतात. त्याची प्रचिती आपल्याला नेहमी क्षणोक्षणी येत असते आणि खूप वेळेला मला आम्हालाही आलेली आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त दादर स्वामी समर्थ मठातर्फे उत्कृष्ट सुंदर असे नियोजन करण्यात आले होते. मठातर्फे वर्षभरात विविध आध्यात्मिक, धार्मिक उत्सव, सामाजिक सेवाही करण्यात येते, ज्यामुळे गरजूंना आवश्यक अशा सेवांचा लाभ होतो. अशा या दादरच्या स्वामी समर्थ मठातील स्वामींच्या दर्शनाने भक्तांना मानसिक सुख, समाधान आणि जीवनात आनंद मिळतो.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.